नमस्कार, आज आम्ही इथे एक नाटक सादर करत आहोत. पाणी किती खोल, इयत्ता तिसरी.
आता मी खरंच म्हातारी झाले. हा कडबा काहीच चावे ना मला. रेडकाला हाक मारते. अरे बाळा, माझं एक काम करशील का?
हो, सांग ना.
ही कडब्याची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवर कापून घेऊन ये, म्हणजे मला आणि सगळं येईल.
दे मला एक पेंडी बांधून, एक रिकामं पोतं सुद्धा दे. कुट्टीसाठी आताच कापून घेऊन येतो. बैलकाका, मला नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचं, आजीसाठी कडबा कापून घ्या घेऊन यायचे, पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? नदीला पाणी खूप जास्त आहे, मला खूप भीती वाटते.
अरे, काळजी करू नको, गुडघ्या इतकेच तर पाणी आहे, आरामात जाशील.
अरे वेडा, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर.
खारुताई, नदीला पाणी जास्त नाही असे मला बैलकाकांनी सांगितलं. मला आरामात जाता येईल असे ते म्हणाले मला.
मुळीच नाही, कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नकोस, मागे फिर.
का रे, लगेच परत आलास? कडबा कुट्टी बंद होती का?
नाही गाजी, मी कडबा कुट्टीला गेलोच नाही. नदीपासूनच पाठीमागे आलो. नदीला पाणी खूप जास्त आलंय.
अरे, असं कसं होईल? सकाळीच तर गाढव जाऊन नदी पार करून आले, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हते असं तो म्हणत होता.
अगं, असं मला बैलकाकाही म्हणाले होते, पण खारुताईनं सांगितलं तिची एक मैत्रीण पाण्यातून वाहून गेली. मग मी घाबरलो आणि पाठीमागे आलो.
अरे, नीट विचार कर. बैल काका किती उंच आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी, मग तिला पाणी जास्त वाटणारच. मग तिच्यापेक्षा तू मोठा, मग तुला घाबरायची काय गरज?
खरंच की, आलं माझ्या लक्षात. आता तुझ्यासाठी कडबा कापून घेऊन येतो.
धन्यवाद.